नमस्कार, मी गायत्री, Gayatri's kitchen kattaमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत मेदूवडे, पण खूप लवकरात लवकर होणारे. सर्वप्रथम एका पॅनमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ घालूयात, कोथिंबीर, कढीपत्ता, रेड चिली फ्लेक्स असतील तर, नसतील तर मी हिरवी मिरची घातलेली आहे त्यामध्ये बारीक चिरून, लाल तिखट, याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे, हिंग आणि आता यामध्ये रवा घालून घेऊयात. याला चांगली वाफ येऊ द्यायची आहे. पहा लगेच हे घट्ट होतं आणि हे थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि आता आपण याचे वडे करणार आहोत. पहा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते वडे कशा पद्धतीने करायचे आहेत ते. जर तुमच्या हाताला चिटकत असेल तर तुम्ही थोडासा तेल पण हाताला लावून घेऊ शकता, त्यामुळे ते चिटकणार नाही. अगदी सोप्या पद्धतीने खूप लवकरात लवकर हा पदार्थ होतो आणि खायलाही एकदम मेदूवड्यासारखेच लागतात, परंतु हे आपण रव्याचे करत आहोत. मी एका कढाईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि आता हे तेल तापल्यानंतर आपण हे तयार केलेले वडे आपण यामध्ये घालूयात. तेल चांगल्या प्रकारे तापू द्यायचं आहे. आता मी दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून घेत आहे. अगदी खुसखुशीत त्याला तळू द्यायचं आहे. गरम गरम खायला हे खूप छान लागतात. बघा तुम्ही, अतिशय कुरकुरीत आणि एकदम मस्त झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा कसे झालेले आहेत ते. इन्स्टंट जर घरी कोणी पाहुणे आले असतील तर आपण त्यांच्यासाठी बनवू शकतो. जर तुम्हाला माझी recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you very much.